नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक आहे कर्म बाग सर्व काही. संघर्षाला आली फुले सामर्थ्याची गाठ भेट, संघर्षाला आली फुले सामर्थ्याची गाठ भेट, कष्ट जिथे जीवापाड ठाण मांडे तिथे थेट. हाल होतील जीवाचे दुःख काल परीक्षेचा, हाल होतील जीवाचे दुःख काल परीक्षेचा, दिव्य यशाचे गमक भाव नको निराशेचा, भाव नको निराशेचा. शक्य होई अशक्य ही, शक्य होई अशक्य ही कर्तृत्वाला दिशा असे, संघर्षाने चालताना शोध लागी भलकसे, शोध लागी भलकसे. घेत स्वीकारून स्थिती परिस्थिती बदलावी, घेत स्वीकारून स्थिती परिस्थिती बदलावी, एक उडी मनातली झेप गगनाची व्हावी, झेप गगनाची व्हावी. परिश्रम घेतलेले वाया कधी जात नाही, परिश्रम घेतलेले वाया कधी जात नाही, संघर्षाला येती फुले कर्म बाग सर्व काही, कर्म बाग सर्व काही. धन्यवाद.